या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. सोलापुरात एमआयएमला मोठा धक्का, मोहसिन मैंदर्गीकर काँग्रेसचे अल्पसंख्याक युवक अध्यक्ष. सोलापुरात एमआयएम या पक्षाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील माजी युवकाध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर यांनी पतंगला सोडून काँग्रेसच्या हाताला साथ देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत मैंदर्गीकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून पक्षांनी त्यांना लगेच अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदाची लॉटरीही दिली आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्या उपस्थितीत मोहसिन मैंदर्गीकर यांना पत्र देण्यात आले. मोहसिन मैंदर्गीकर हे पुन्हा स्वगृही परतल्याने काँग्रेस पक्षामधून स्वागत करण्यात आले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सोलापूर शहरात काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याची ग्वाही मैंदर्गीकर यांनी दिली. काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर मैंदर्गीकर यांनी एमआयएममध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांच्यावर युवक अध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. दरम्यान 2024च्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर या मतदारसंघातून मैंदर्गीकर यांनी निवडणूक लढवली होती. मुस्लिम समाजातील युवकांची मोठी फळी मोहसिन त्यांच्या पाठीशी असल्याने काँग्रेसला निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.